18 नोव्हेंबर 2024. आपण सांगितलं होतं की 18 तारखेला राज्यामध्ये थंडी वाढणार आहे. तर आजपासून बघा तुम्ही, राज्यामध्ये थंडी वाढली आणि हे पाहू शकता, माझा 23 ऑक्टोबरचा हरभरा आहे, म्हणजे आणखीन जवळपास 25-26 दिवस झालेले आहेत जवळपास. तर या 23 तारखेला याला जवळपास एक महिना होते. तर एकरी 50 किलो पेरलेला आहे, पाहू शकता हे शेतातलं आहे. आणि याला पहिलं पाणी देखील दिलं. पाणी कशामुळे दिलं की खत पेरलेलं आहे, मग ते खत लागू होण्यासाठी, त्याच्यामुळे खास करून ह्यामध्ये लागू होण्यासाठी पाणी दिलं. हे जवळ या ठिकाणी 10 एकर ते तिथं पाणी देखील चालू आहे. खास करून शेतकऱ्याला सांगू इच्छितो, शेतकऱ्यांना काय करा, आता लगेच याच्यामध्ये एक बुरशीनाशक आणि एक कीटकनाशक मारा, कारण की काय होतंय म्हणजे आणखीन चांगला प्लॉट राहतो, म्हणून ही लक्षात यायचं. कारण की याच्यावर काय होतं, आबाळ आल्याच्या नंतर असं बारीक पानं आळी एक ना पानं खाती, हे लक्ष देत नाही. असं पानं कुठं तरी जळायला समजायचं आळी आलेली म्हणून लक्षात घ्यायचं. त्याच्यामुळे एक कीटकनाशक आणि एक बुरशीनाशकाची फवारणी करावं. हे पाहू शकता, माझं शेतातला प्लॉट आहे. एकरी 50 किलो पेरलेला आहे. 18 एकरमध्ये जवळपास 9 क्विंटल बियाणं पेरलं आणि ते देखील पाणी चालू आहे. हे पाहू शकता. आणि राज्यामध्ये आता थंडी खूप राहणार आहे, म्हणून हे देखील सगळ्यांना लक्षात यायचं, म्हणजे 10 दिवस कडक थंडी राहणार आहे.